जाऊ का मी?
जा मग
अजून नाही आली.
नको जाऊ.
नाही नाही, वाजली नाही अजून.
रेडी?
ए जाय बाबा, ए जा बाबा.
Roll sound, rolling, roll camera,
Rolling,
action.
Cut कर कट. आम्ही
का?
अण्णा वर धरा की उद्या धरू नका, त्याच्या जवळ धरा, पण वर धरा छत्री. आता पावसाळा चालू झालाय, तुम्ही किती किती झाडं लावणार तेवढा हिशोब द्या.
मी पुढच्या वाढदिवसाला संजय मेंबर.
हा. हा.
आता बघा 40 ते 50 झाडं मी लावणार बघा.
इतके?
हा, पुढच्या वाढदिवसाला.
पुढच्या वाढदिवसाला तुम्ही 50 झाडं लावणार आणि 2-3 महिन्याने तुम्हाला व्हेंटिलेटरवर ठेवलं, आजारी पडला तर ऑक्सिजन कुठं आणायचा?
आता लावणार नाही, लाखो लावल्यात.
Roll sound,
rolling, rolling,
roll camera, action.
वड्याला
आता कुठे घ्यायचा?
रोहन भैया.
हा
आमदार साहेब.
माझ्या ऍडमिशनचं आहे का अजून म्हणता तुम्ही आमदाराकडे जाऊ. बरं, चला रे पोरांना म्हणतात, पोर उठून जातात. मग हे तो म्हणतोय छोट्या ही नाही ती शहाणी पोर, तू चल बरं बाळू काका.
बोल आमिरला कानाला बोलव.
मी 4 दिवस झालं सांगतोय ती ऍडमिशनचा माझा विषय अजून झाला नाही. अजून ऍडमिशन झालं नाही. तुम्हीच की म्हणला आमदारांच्याकडे जाऊन ती ऍडमिशन.
आमदाराचा विशेष काढ.
हा मग हा.
मी तुमच्यावर फिरून काय फायदा होतो माझा? तुमचं रामभाऊ दोस्त माझं ऍडमिशन राखडले.
ऍडमिशन राखडलंय माझं. ITIचं माझं ऍडमिशन राखडलं, ITIचं.
ITI म्हणतो, ITI.
ITI आणि
माझं ऍडमिशन राखडलंय.
अरे उलट. अरे उज्जैन कुठे?
उज्जैन गेलाय.
उज्जैन कुठे गेला?
हा मग उन्हाळ्या चालू ताप होतोय आम्ही.
काय बोलताय?
की नदी वळवू नको. हा खाल्लं खांदून निघ.
अरे नदी वळवणारा मागच्या वर्षी ती पाणी नव्हतं तेव्हा तर आमच्या पार्टीला कसं काय तुला हे केलं?
Roll sound, roll camera, rolling, action.
मी काय म्हणतोय, नदी वळवू नको, पाईपलाईन डायरेक्ट
व्हायला खरंच आहे की.
अरे वा वा, पाईपलाईन न्या.
बरं झाडं नको लावू, तुझ्या ऍडमिशनचं बोलतो की मी तुला.
हा, अहो, तुमचं राव ते रामभाऊ मित्र आहेत, अध्यक्ष मित्र आहेत राव जवळच. काय त्यांना बोला राव, ऍडमिशन राहिलंय.
त्यांचीच ऍडमिशन होत नाही ती, ह्याला कोण कुत्र विचारतं तुझं ऍडमिशन होण्याची मतलब.
चला.
तुझं काय काय तुझं शिकलाय तू?
हा, तेवढं. अहो, ITI करायचं आहे मला, ITI. दुसरं काय दावा, 15 दिवस झाले राव तुमच्या मागे लागलो.
अध्यक्ष, तुमचीच गाडी
काढू का? रान्ना ती आहे ती वायरचा वरचा झाड मोठा आहे ते आण.
आहे का झाड आहे का तुमच्यात?
चपल्या खाली काढा सगळ्यांनी, माती जातीवर. चप्पल खाली सोडा.
नाही, त्या बायाचीच आहे.
ए, चपल्या घालून वर. तुम्ही किती दिवस सुट्टी लागली मला सांगितलं.
डायरेक्ट घुसता का? घुसलो ना, बघितलं आहे का? लगेच अंगावर येऊन बसलो. पण आमदार साहेबांना तुम्ही माहिती द्या.
आढावा घेतात.
झाडाव महत्वाचं. पावसाच्या टक्केवारी काय या यंदा गेल्या वर्षी लय हे करावं लागलं, पण लोक झाडं लावायला प्रवृत्त व्हायला लागले ती या.
मग यंदा सुद्धा पाऊस
पण काय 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 गावातले पदाधिकारी जरा निगेटिव्ह आहेत झाडांच्या.
रेडी अण्णा, या बाहेर, या बाहेर चला. आतमध्ये शैलेन.
ओ सायलेन्स.
या साहेबांना बोलू.
लाईट बघ ना.
असं माझं शूटिंग करू नका.
कशासाठी आमिर भाई का थांबले? का थांबले?
कोणाच्या बाबतीत थोडंसं नाराज असतात, काय त्यात फार लक्ष देत नाहीत, पण सर्वसामान्य लोक, शेतकरी, महिला चांगले ऍक्टिव्ह झाले.
नाही, ते झालंच पाहिजे. वृक्षारोपणाचं कसं आहे म्हणजे.
खलाटे साहेब, काय करता येईल अमकं तमकं.
चला, roll sound,
rolling,
roll camera, action.
Khalate साहेब, आता वातावरण चांगले, वृक्षारोपणाचं म्हणावं.
ए बाळांनो, बोलू नका.
ITIचं ॲडमिशन, अच्छा, सरकारी म्हणलं ठीक आहे. मग काय किती मेरिटमध्ये बसतोय ना, तर तू म्हण हो.
अडचण काय?
सांगा की.
मग काय अडचण आहे?
ट्रेड कुठला सांगायचं?
Diesel.
Diesel
हा.
Diesel mechanic.
मग अडचण काय नाही, फीची अडचण आहे.
जलसमाधी घेतलेली निरा नदी.
Yes.
नदी पात्रात 2-3 तास जलसमाधी घेतल्या, मुंबईवरून यावं लागलं मला.
येस, हे बाळासाहेब समजलं, समजलं.
काय शिलाई मशीन आली ना बाळासाहेब? बर आहे ना, सगळं व्यवस्थित चाललंय ना? ठीक आहे. आज काय मग काय काढलं?
हे जे लग्नाचं तेवढं बघायचं.
हा तुमचा, एक मिनिट, एक मिनिट, पुतण्या काय तुमचा?
नाही, ते घेऊन सांगा.
बरं, ठीक आहे. का माहिती का?
डायरेक्ट उचला.
माझ्या डोक्यात काय आलं माहिती का? हे तिकीट मागे आलं का नाही झेडपीचं तुमच्या?
Give and take, जे शब्द आहे त्यालाच
नाही नाही, करतील. मी घातले कानावर आता सरांच्या. सर लक्ष देऊन करा बरं का साहेब. आणि ऐका, काय मग गावात काय परिस्थिती बाळासाहेब?
मग काहीतरी मार्ग काढू.
ओ, फोटो काढू या दादा, या.
तुम्ही येता का त्याला?
नाही नाही, पण तिथे गेलता का नाही? नाही गेले अजून. बसा बसा इथे बसा.
पॅन कर की बसते. ही बसणार आहेत, उभा राहून बसणार, बरोबर ती कॅमेरा आणणार वर राहणार आहे, मग कशाला हलवायचा कॅमेरा?
बरोबर आहे. नाही तरी पण ही कर, चेक कर.
मी करतो.
काय प्रॉब्लेम असेल मी खाली बसतो.
नाही नाही नाही, खुर्चीवर बसा की.
काय लोकांची लग्न बिग्न चालते ती, आणि आमचा माणूस काहीच बाहेर पडून देईना मला.
काय चाललंय दुर्गा?
उठा, ते अण्णा आले, उठा. काय नाही या की अण्णा.
बस का?
50 कर
नवीन नवीन नवीन.
आहे मास्टर, ह्याच्यात एक मास्टर. हा हे राहू दे, नाही नाही करायचं. सायलेन्स.
ए बोल नका.
Roll sound.
ए बोलू नका, रोलिंग.
रोल कॅमेरा.
बोलू नका, शूटिंग सुरू झालंय. ऍक्शन.
कसं बोलत सांग मला का बाहेर राव, लय गडबड आहे माझ्या माग, कशी बोलायला या? मी पाया पडू का? मला बोलवून आणून इकडं मारायचं विचार आहे का तुम्हाला?
तुम्हाला कोणी मारत नाही.
मग कशाला गोड बोलून बोलावलंय राव?
मारत नाही? मगाशी तर मला नाही बोललं, तोंड उघडलं तर चांगला टेचा, मारत नाही.
रामभाऊ, गोड बोलून काढायचं असतं, मग घेऊन साखर खायची असते. सांगेल की बाळासाहेब आपल्यापासून लपवणार आहेत का बाळासाहेब?
अहो पण काय
मोकळा होऊन
मी विचारतो.
बायको आल्यासारखं डोकावते. सांग नाही तर सांगत असलं थांब, नाही तर मग मारीन मग.
जवळ आहे माझ्या.
सुभाषराव 200 रुपये दे. माझं 100 आणि त्याचं 100, तुमचं 100. आता सांग.
आता सांग.
थोडं मोठ्याने बोललं तरी कोण ऐकणार नाही इथं.
आमदार साहेबांनी बोलून घेतलं होतं मला. आमदार साहेब म्हणजे बाळासाहेब कोटी रुपयाचा फायदा होतो, कोणाला सांगू नका.
थोडं फक्त
काय करायचं नक्की? काय धबधब्यावर जा ना, म्हणजे तुला सर्दी झाली म्हणजे तुला ऍडमिट करावं लागेल, थंडी ताप होईल.
काय बाया मोसम बघून शब्द टाकला तरी जरा म्हणून या सरपंचाला जरा सुद्धा छंद नाही, मला तर जरा सुद्धा पटत नाही. ही बघा रामदास भाऊजी, सुभाष भाऊजी कुठं कुठं नेऊन म्हणून फिरवून आणले बायकांना त्यांनी.
काढा गाडी आपली.
गाडी काढा, चला जायचं बारोबर वडाखाली जायचं.
राहून दे आता, ते आता आले तिथे झाड पाक मोजावलं.
इथं लावलं की संपला की सुभाष, किती घेणार आहे आपण?
अहो पण लावेपर्यंत थांबा की.
त्यांनी माती वाढल्यावर हल्लोय की.
कसली घेणार आहे काय?
हे कुठं शिकाय रे?
खाली न देऊ खडकाश तिथं.
खडका तिथं ना, चला.
तू घातलाय बरं. आम्ही थांबू
संजय कुठे गेला संजय?
डबल नाही सांगितलं, चेक कर सगळं डबल.
गेलो घरी.
फक्त जवळ येऊ नका कॅमेरा.
नाही, नाही, लांब, लांब, लांब.
म्हणायचो इकडे जा तिकडे जा.
अहो लांब पळतो बाळासाहेब आम्ही. तुम्हाला
चला खायचंय का? झोपाय होता.
इथं झोपायला वाहून झाली की भीती नाही वाटली.
वा वा वा.
मग तुम्ही संजय, अहो आम्ही तर हातीस मध्ये रस्त्यावर झालो.
ए, घ्या घ्या पाऊस आला.
सुभाष
सध्या गावकरी, सध्या गावकरी
नाही आता त्यांना तिथं नाही लावू.
सध्या गावकरी. हा
Roll sound.
कुठे येणार व्हिडिओ?
Roll camera. बोल नका. कॅमेरा मध्ये कोणी बोल नका तिथं. छोट्या कॅमेरा रोल आहे का?
नाही, थोडंसं म्हणजे पडायला होतं.
हो रामबाबा. ग्रामपंचायत कार्यालयामध्ये सतर्क. आम्ही हरवत.